मी माझ्या बागेमध्ये आली. दिवसाची सुरुवात मला बागेमध्येच करायला आवडते. इथे काही बागकामाच्या वस्तू ठेवण्याच्या गोष्टी आहे, म्हणजे खतं वगैरे मी ठेवत असते. आणि बाकी बघा, खूप छान पपईचे झाडंसुद्धा मोठे मोठे झालेले आहे आता. आणि ते सकाळी सकाळी आहे ना, हे काम केलं ना बरं वाटतं, छंद जोपासले ना. आजूबाजूला बघा तुम्ही, पक्ष्यांचे आवाज तुम्हाला येतात का? खूप छान आवाज येतात, कारण पक्षीसुद्धा आता घरटे बनवायला लागलेले आहे. आणि खूप छान वाटतं सकाळी असं झाडांसोबत हिरव्यागार आपण थोडा वेळ घालवला तर. तुमच्याकडे थोडे झाड असेल तर नाही, नक्कीच तुम्हीही करत असाल, याचा अनुभव घेतला असाल. म्हणूनच म्हणतात सकाळी उठलं ना दिवसाची सुरुवात छान होते किंवा प्रसन्न वाटते, कारण बघा वातावरण शांत असते, सोबत पक्ष्यांचा आवाजसुद्धा सकाळी सकाळी जास्त पक्षी यायला लागतात. खूप छान प्रसन्न वाटते मनाला आणि त्याच्यामुळे दिवसाची सुरुवात खूप छान होते आणि माझीसुद्धा झालेली आहे. आणि नंतर मी सगळ्यात पहिले अंगणाला झाडू मारला. त्याच्या पहिले तुम्ही सर्व झाडांचे निरीक्षण केले, कोणत्या झाडाला पाणी पाहिजे किंवा कोणते झाडं सुकले. हे झाडांसोबत राहून खूप छान वाटते. आणि हे फूल तर आज बागेमधलं सगळ्यात फेवरेट झालं आहे, कारण खूप छान मोठं आलं आहे मेफ्लावर. आणि नंतर मी दळण टाकायला गेली. लवकर उठण्याचे हे फायदे आहे की आपले कामं लवकर होतात, लवकर कामं झाले म्हणून छंद जोपासता येतात. त्याच्यानंतर बघा आता हे फिटिंग करायला एक ब्लाऊज दिलं होतं त्या ताईने. कधी कधी असं असते शेजारी पाजारी आपण बऱ्याचदा असं करून देतो, कोणी दिलं तर, पण याचे थोडेफार तरी आपल्याला पैसे मिळायलाच पाहिजे जे कोणी असे कामं करतात, कारण याला मेहनत लागते आणि वेळ काढून प्रत्येकजण करत असते. आणि शिलाई दोरा लागते, सगळ्या गोष्टी लागतात. पण बऱ्याचदा काय होतं, कोणी आपल्याला विचारत नाही छोटंसं काम असलं की. आणि आपणही, मी तर बऱ्याचदा मागे तर मशीन होती ना, खूप जणांना मी असं द्यायची थोडीशी शिलाई मारून वगैरे. पण आता यावेळेस ठरवलं की थोडंफार तरी आपण, पण मला तरी ब्लाऊजचे वगैरे घेणार नाहीच आहे मी, पण सांगते असं कोणाला पण द्यायला पाहिजे, कारण प्रत्येकजण मेहनत करत असते आपल्या कामासोबत. आणि त्याच्यासोबत मग आईचे सुद्धा ब्लाऊज थोडेसे शिलाई दाबायचे होते, म्हणून म्हटलं शिलाई मशीनचा फायदा आपल्यासोबत दुसऱ्यांनाही होते, कारण पटकन त्यांनाही वेळेवर त्यांचे कामं होतात. आपण पटकन आपला वेळ काढून देतो, कामं सोडून पहिले कामं करून देत असतो कोणाला अर्जंट असलं तर. या पद्धतीने मी इथे छंद म्हणून शिवते सगळं. आणि बघा या पद्धतीने सगळे कामं झाल्यावर आहे ना, सकाळचा वेळ आज खूपच छान गेलेला आहे. सगळे कामं वेळेत झालेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं आणि वेळ पण भरपूर मिळाला. स्वयंपाक वगैरे घरातले कामंसुद्धा असतात आणि पूर्ण फिटिंग करायचे काय करायचं मी ते बघून बरोबर करून घेतलं. बघा नंतर आईचे ब्लाऊजसुद्धा थोडेसे फिटिंग करायचं होतं खूप दिवसात, ते पण केलं. एकदा शिलाईचं काम करायला लागलं ना तर असे शिलाईचे कपडे आपण बऱ्याचदा काढून ठेवत असतो, घरातले पण असतात मारण्याचे आणि ते पण मारणं होतात. म्हणून म्हटलं मशीनचा बराचसा उपयोग होते, घरच्या घरी कामे होतात. आणि आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.